Satyamev Jayate news.com.
भाजपचे सतीश धरप यांनी केलेला आरोप म्हणजे राजकीय निराशा, भीती आणि असहाय्यतेचा पोकळ आरडाओरडा आहे. शेकापचा हद्दवाढीला कधीच विरोध नव्हता आणि कधीच राहणार नाही. हद्दवाढ झाल्यावर शेकापची ताकद वाढेल याची जीवघेणी घबराट भाजपला झालेली आहे, असा तुफानी आणि धारदार पलटवार अलिबागचे माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक यांनी केला. भाजपकडे सत्ता, ताकद, सरकार, मग हद्दवाढ थांबवतंय कोण? नायकांनी भाजपाला अक्षरशः चिरलं. राज्यात आणि केंद्रात सत्ता तुमची, फाईल्स तुमच्याकडे, अधिकारी तुमचे आणि तरीही हद्दवाढ झाली नाही तर याला जबाबदार कोण? शेकाप की भाजपची स्वतःची अक्षमता? शेकाप हद्दवाढ रोखतोय हा आरोप म्हणजे भाजपची राजकीय अक्कल दिवाळखोरीत गेल्याचा पुरावा आहे, असा जोरदार हल्ला नाईक यांनी केला. ज्या भागात तुम्ही शिरकाव करायलाही घाबरता त्या भागात शेकाप मजबूत आहे. नाईक पुढे म्हणाले, हद्दवाढ झाली तर शेकाप संपेल असं म्हणणाऱ्यांनी आधी भूगोल तरी बघावा. ज्या भागात तुमचे झेंडे लावायलाही लोक तयार नाहीत तिथे शेकापची नाळ जोडलेली आहे. जनमानसावर विश्वास आणि जमिनीवर संघटन ही शेकापची जमेची बाजू आहे. हद्दवाढ म्हणजे शेकापचा अंत नव्हे, तो भाजपच्या भ्रमाचा अंत आहे. 4 वर्षांपासून प्रशासक, मग शेकाप कसा गुन्हेगार? नायकांचा आणखी एक हल्ला. 4 वर्षांपासून नगर परिषद प्रशासक चालवत आहे. तो तुमच्या सरकारच्या आदेशाने बसलेला आहे. तरीही काही अडचणी असतील तर त्या शेकापमुळे नाही, तर भाजपच्या भक्कम नीती आणि निकृष्ट प्रशासनामुळे आहे. घरपट्टी माफ कशावर? हवा, धूर की व्हॉट्सअप फॉरवर्डवर? नायकांनी भाजपच्या आश्वासनाची खिल्ली उडवत विचारलं. निवडणुकीच्या तोंडावर 5 वर्षे घरपट्टी माफ करणार म्हणता, कायद्याची तरतूद कुठे? अर्थसंकल्प कुठे? की फक्त जुमले आणि घोषणांचा धूर फेकायचा? असा पलटवार नाही त्यांनी केला. शेकापने अलिबागची सत्ता चालवली, तुम्ही फक्त पोस्टर आणि घोषणाबाजी केली. नायकांनी थेट टोला मारला. 2021 पर्यंतचा अलिबाग नगर परिषदेतील माझ्या नगराध्यक्ष पदाच्या कारकिर्दीतील कारभार स्वच्छ, पारदर्शक आणि कामांनी भरलेला होता. आणि भाजप सोशल मीडियावर फोटो, सभेत घोषणा आणि प्रत्यक्षात शून्य, असे नाईक यांनी सांगितले. अंतिम सर्जनशील प्रहार करताना नाईक म्हणाले, हा संघर्ष सीमांचा नाही तर हा विचारधारेचा सामना आहे. सत्ता येते जाते, पण जनता उभी राहिली की ताकद आपोआप वाढते. आज परिस्थिती बदलते आणि उद्या इतिहास लिहिला जाईल आणि तो आम्हीच लिहिणार, हे लक्षात ठेवा.
भाजपचे सतीश धारप यांनी असा आपल्यावरती आरोप केलेला आहे की हद्दवाढीला प्रशांत नाईक यांनी विरोध केलेला आहे म्हणून, कारण का त्यांचं राजकीय अस्तित्व हे त्याच्यामध्येच गुंतलेलं असल्या कारणाने त्यांचं असं म्हणणं आहे की हद्दवाढ हे करू देत नाही आहेत. तर आपलं म्हणणं याच्यावर काय नेमकं?
सर, पहिला प्रश्न असा आहे मला की सतीश धारप कोण? अलिबागच्या विकासाबद्दल, अलिबागच्या जडणघडणीबद्दल बोलणारा सतीश धारपांना काय अधिकार आहे? आणि त्यांचं म्हणणं असं असेल की हद्दवाढ केली पाहिजे, आम्ही पण त्याला, आमचं त्याला समर्थन आहे. शासन तुमचं आहे आणि हद्दवाढ ही नेहमी सरकार करत असतं. एखादी नगर परिषद ठरवून त्याची हद्दवाढ होत नाही. लगतच्या ग्रामपंचायती आहेत, त्यांचे ओपिनियन घ्यावे लागतात, त्यांची संमती घ्यावी लागते आणि जर अशी कधी वेळ आली तर आमचं त्याला समर्थन असणार आहे 100%. हद्दवाढ झालीच पाहिजे असे आम्ही देखील मताचे आहोत.
किंवा हद्दवाढीला विरोध करण्यामागचं आपलं कारण आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की राजकीय तुमचं अस्तित्व हे डबघायला येईल म्हणून, त्याच्यावर आपण काय सांगाल?
नाही, हद्दवाढ झाली तर लगतच्या पंचायतीमध्ये हद्दवाढ होणार, लगतच्या पंचायती अलिबाग शहरामध्ये येतील. त्या पंचायतीमध्ये पण मला वाटतं की आमची ताकद चांगली आहे आणि हद्दवाढ जर एखाद्या दिवस केली तर त्याच्यानंतर काय होईल हे तुम्ही हद्दवाढ झाल्यानंतरच तुम्हाला कळेल. आमचा राजकीय अस्तित्वाला अजिबात धोका लागणार नाही त्याच्यामुळे.
नगरपालिकेमध्ये सत्तेचा दुरुपयोग झाला असंही त्यांचं एक म्हणणं आहे, त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
हाच परत धारपचाच आरोप आहे. मला त्यांना एक प्रश्न विचारायचा की गेली 4 वर्ष नगरपालिकेमध्ये प्रशासक आहे. प्रशासक असताना नगरपालिकेचा कारभार कोण बघतं हे त्यांना देखील चांगलं ज्ञात आहे. मग त्यांना नक्की आरोप हा कोणावरती करायचा आहे? स्थानिक आमदारावरती करायचा आहे की आमच्यावरती करायचा आहे? का तुमचं तुम्ही अपयश लपवण्यासाठी हा आमच्यावरती आरोप करताय? हा मला त्यांना थेट प्रश्न आहे. आता केंद्र आणि राज्यामध्ये तुमची सत्ता आहे. प्रशासक असला की हा तो राज्य सरकारच्या आधिपत्याखाली काम करत असतो. त्यामुळे कुठलाही दोष त्याला आम्हाला लावण्याच्या आधी 4 वर्ष प्रशासकीय कारभार होता, त्याच्यामुळे त्याची जबाबदारी आमच्यावरती येत नाही. आम्ही आमच्या 2021पर्यंत जो कारभार केला आहे तो स्वच्छ आहे आणि प्रामाणिकपणे माझ्या ह्याच्यात कारभार झालेला आहे, हे देखील अलिबागकर सगळे जाणतात. माणसांनी कुठल्या धारप किंवा इतर कोणी असतील त्यांनी सांगण्याची गरज नाही, अलिबागकर सुज्ञ आहेत. हे अपयश हे आमचं म्हणता येणार नाही, हे सत्ताधाऱ्यांचं अपयश आहे.
Satyamev Jayate news.com.